मंडळी, बघता बघता दिवाळी तोंडावर येऊन गेली. लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे. आपली घरातली साफसफाई सोबत फराळाची तयारी यासोबत मात्र आपली बाल्कनी किंवा कुंडीतील झाडं देखील सुंदर दिसायला हवेत की नाही? पण मात्र बऱ्याच वेळा आपण झाडांकडे दुर्लक्ष करत असतो आणि मात्र दिवाळी झाल्यावर झाडांची अवस्था खूप वाईट झालेली असते. आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने Diwali Gardening Hacks, ज्यांनी तुम्ही तुमच्या झाडांना हिरवे, फुलदार आणि निरोगी देखील ठेवू शकतात. हे हॅक्स अगदी सोपे आहेत, घरच्या बागेत करता येणारे आहेत आणि दिवाळीमध्ये बिझी असलेल्या माझ्या मैत्रिणींसाठी तर मात्र अगदी परफेक्ट आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील तुमचं मनापासून स्वागत करते Simple Gardening Marathi चॅनलमध्ये. सो मंडळी, अधिक वेळ न घालवता पटकन दिवाळी हॅक्सला सुरुवात करूया. सो मंडळी, हॅक नंबर वन, ज्यामध्ये फोलेज क्लिनिंग अँड प्रुनिंग म्हणजेच झाडांची जुनी पाने आणि मुरकट भाग जो असतो तो आपल्याला दिवाळी येण्याच्या आधीच काढून टाकायचा आहे. याने पानं जर स्वच्छ असेल तर मात्र झाडं देखील हिरवे आणि चमकदार दिसत असतात आणि फुलं येण्याची देखील शक्यता वाढत असते. सणासुदीच्या दिवसात भरपूर कामं असतात, त्यावेळेस मात्र आपलं झाडांकडे विशेषतः लक्ष देणं होत नसतं. त्यामुळे अगदी झाडाची हलकी कटिंग असो, प्रुनिंग असो, ती आताच करून घ्या, जेणेकरून खराब झालेली किंवा रोग आलेली जी काही पानं आहेत, ज्यांवर कीड आलेली आहे, त्यांचा प्रसार न होता किंवा त्यांचा जर प्रसार झाला तर मात्र दिवाळी होत होतपर्यंत झाड मात्र पूर्णपणे खराब होईल. त्यामुळे आता ही पानं वेगळी करा. त्यानंतर वाळलेल्या ज्या काही फांद्या आहेत त्या देखील कट करून घ्या आणि अगदी हलकीशी अशी प्रुनिंग देखील करून घ्या. त्याने झाडाचा आकार देखील व्यवस्थित राहील. झाड देखील या आठ दिवसाचा जो काही सण आहे त्यामध्ये व्यवस्थित प्रकारे वाढेल आणि कीड देखील आटोक्यात येईल. त्यामुळे जुनी बुरकट असलेला भाग आणि खराब असलेली पानं वेळोच्या वेळी कुंडीतून बाहेर काढून घ्या. आता hack number two, eco friendly decoration pots किंवा झाडांच्या जवळ हलके इको फ्रेंडली दिवे ठेवा. जर फेरी लाईट्स लावली तर मात्र अगदी रॉयल फेस्टिव्ह वाईब्स येत असतात आणि घर, बाल्कनी देखील सुंदर दिसत असे. एल ई डी लाईट्सचा वापर करा. फायर किंवा अगदी मोठ्या फ्लेमचे दिवे जे आहेत ते मात्र कुंडीजवळ ठेवू नका. अशाने झाडांच्या पानांना देखील आस लागत असते आणि झाड मात्र खराब होत असतं. झाडांभोवती रंगीत गोटे, छोट्या दिव्यांचा सेट किंवा शोभेचे कंदील लावा. इको फ्रेंडली लाईट्स वापरा. झाडं आणि बाग ह्या दोन्ही गोष्टी याने चमकतील.
हॅक नंबर तीन, इन्स्टंट कंपोस्ट बाउल. मंडळी, दिवाळीमध्ये फुलं पत्री भरपूर जमा होत असते. अशा वेळेस ती वाया न जाता एक प्लास्टिक किंवा अगदी एखाद्या बॉक्समध्ये तुम्ही ही फुलं आणि पत्री टाकत जा आणि वर रोजची एक लेअर माती देखील टाकत जा आणि त्यावर अगदी एखादा ओलसर कपडा ठेवा किंवा गुळाचं किंवा एखादं आंबट असं ताकाचं पाणी देखील त्यामध्ये शिंपडत जा. पंधरा ते वीस दिवसांनी याच मिश्रणातून आपल्याला नॅचरल असं फर्टिलायझर तयार होणार आहे. घरचं वेस्ट घरचं फर्टिलायझर, एकदम मॅजिकल अशी ही जादू आहे. याचा कुठल्याही प्रकारचा वास येत नाही. आणि या रिगार्डिंगचा देखील तुम्हाला जर इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मात्र नक्की चॅनलला चेकआउट करा. सो या ठिकाणी मी गुळाच्या पाण्याचा वापर करून घेतलेला होता. पंधरा ते वीस दिवसामध्ये वास विरहित, भुसभुशीत, मोकळं, अगदी मातीसारखं दिसणारं कंपोस्ट आपल्याला या फुलांपासून मिळेल. मंडळी, दिवाळीमध्ये घर सजविताना मात्र हमखास कुंड्या किंवा झाडंही हलवली जात असतात. तर आपल्याला मोकळी जागेत रांगोळी किंवा इतर डेकोरेशनसाठी जागा हवी असते. पण मंडळी, आपण त्यावेळेस झाडं हलवताना ती थेट उन्हात नेऊन ठेवत असतो. म्हणून जरी तुम्ही उन्हात ठेवली तर मात्र त्यावर त्यांच्यावर एक हलकासा कापड किंवा एखादी शेड नेट टाका किंवा नसेलच तर अगदी हलकी कॉटनची ओढणी तरी ओढून ठेवा. याने डायरेक्ट सनरेज किंवा सनलाईट झाडांवर येणार नाही आणि त्याने झाडं देखील जळणार नाही किंवा पानं देखील कोमेजणार नाही. हलकंसं कॉटनचं शेड दिल्यामुळे पानं देखील ताजेतवाने राहतात आणि आपण जी काही झाडांची जागा बदलवलेली असते त्याने देखील झाड अगदी स्ट्रेसमध्ये न जाता नॉर्मल राहत असतं. सो मंडळी, ज्यावेळेस तुम्ही कुंड्या हलवीत असतात त्यावेळेस मात्र एवढी काळजी नक्कीच घ्या. Hack number six, quick flowering boost. मंडळी, दिवाळीत पाहुण्यांसमोर झाडं फुललेली दिसली तर मात्र आपल्या घराला एक वेगळी शोभा येत असते. त्यासाठी घरातलंच दही किंवा पनीरचं पाणी म्हणजेच वे वॉटर एकास दोन या प्रमाणात पाण्यात मिसळा. अगदी गोमूत्राचा देखील तुम्ही स्प्रे केला तो देखील चालणार आहे आणि झाडांच्या मुळाशी द्या. हे फुल झाडांसाठी नॅचरल असं फर्टिलायझर आहे. गुलाब असो, जास्वंद असो, तुळस असो, या झाडांसाठी हे पाणी अतिशय उत्तम आहे. पंधरा दिवसातून एकदा तुम्ही हे पाणी द्या. पनीरचं पाणी नसेल तर अगदी दह्यातलं अगदी पिवळं हलकंसं पिवळसर असलेलं पाण्याचा देखील वापर केला तरी देखील चालणार आहे. या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो नक्की तो व्हिडिओ देखील चेकआउट करा.
मंडळी, घरकामातील साफसफाईसोबत दिवाळीत अशा प्रकारे झाडांची एकदा आंघोळ मात्र नक्की करून घ्या. या ठिकाणी दोन ते तीन लिटर पाण्यामध्ये आपल्याला पाच एम एल व्हिनेगर किंवा अगदी लिंबाचा रस ॲड केला तरी देखील चालणार आहे. आणि अशा प्रकारचा स्प्रे आपल्याला सगळ्या झाडांवर एकदा करून घ्यायचा आहे. याने कुठलीही कीड असो, फंगस असो, ती पानांवर येणार नाही. शिवाय पानं देखील हिरवीगार आणि ताजीतवाणी दिसणार आहे. त्यामुळे दिवाळी आधी संपूर्ण झाडांची एकदा आंघोळ मात्र नक्की घाला. त्यानंतर hack number seven, self watering system. मंडळी, फक्त एक बाटली घ्या, झाकणाला अगदी लहानसं होल पाडा आणि पॉटमध्ये तिला उलटी ठेवा. बाटलीतून हळूहळू पाणी मातीमध्ये झिरपत राहील. तुम्ही दिवसभर बिझी असाल, फराळ बनवत असाल, साफसफाई करत असाल तरी मात्र झाडांना पाणी मिळत राहील. झाडं लहान असेल तर अगदी पाचशे एम एल बाटली वापरा. मोठं असेल तर एक लिटर पाण्याचं त्यामध्ये थोडंसं जीवामृत किंवा एखादं लिक्विड फर्टिलायझर घातलं तर त्याने डबल फायदा मिळणार आहे. शिवाय अशा प्रकारे भरपूर कुंडींमध्ये पाणी ॲड करून अशा प्रकारे तुम्ही नारळाच्या सालींचा किंवा शेंड्यांचा ॲज अ मल्चिंग म्हणून देखील वापर करू शकता किंवा अशा प्रकारे स्टोनचा देखील तुम्ही मल्चिंग म्हणून वापर करू शकता. मंडळी, एक नाही तर चार ते पाच हॅक सेल्फ वॉटरिंग सिस्टीमचे मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. सो या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि जर तुम्ही बाहेरगावी जाणार असतील तर त्यासाठी देखील भरपूर आयडिया शेअर केलेल्या आहे. आठ ते दहा दिवस आपली जी झाडं आहेत ती अगदी चांगल्या प्रकारे सर्वाय करत असतात. त्यामुळे तुम्ही बाहेर गावाहून परत आले तरी देखील तुमचे एकही झाड मात्र याने खराब होणार नाही. सो अशा प्रकारच्या टिप्स आणि ट्रिक्स मात्र नक्की वापरा आणि त्यासाठीचा जो काही इन डिटेल व्हिडिओ आहे तो देखील शेअर करा. आणि जर घरीच असाल तर मात्र अशा प्रकारच्या ट्रिक देखील वापरून घ्या, जेणेकरून पाच ते सात दिवस झाडांना पाणी घालण्याचं टेन्शन राहणार नाही. Hack number eight, leaf cleaning spray. पानांवर धूळ बसली की मात्र झाडं श्वास घेत नसतात. एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी घ्या, त्यात थोडंसं विनेगराचे काही थेंब घाला किंवा तुम्ही या ठिकाणी लिंबाचे देखील थेंब ॲड करू शकता. त्यामध्ये थोडंसं ऑइल घ्या, मग तुम्ही कोकोनट ऑइल घेतलं तरी देखील बेस्ट आहे. आणि हा आपला घरगुती स्प्रे सोल्युशन तयार झालेला आहे. हा स्प्रे पानांवर करा व हलक्या कपड्याने मात्र पानं पुसून घ्या. पानं लगेच चमकदार दिसतील आणि आठ ते दहा दिवसपर्यंत या पानांवर धूळ देखील बसणार नाही. हा स्प्रे आठवड्यातून एकदा करा, पानांवर फंगल इन्फेक्शन देखील कमी होईल. तर मंडळी, अशा प्रकारे अगदी साधा सोपा हलकासा जो काही स्प्रे आहे आपल्याला इंडोर प्लांट्स असो किंवा आउटडोअर प्लांट असो त्यावर करून घ्यायचा आहे, जेणेकरून घरासोबत आपली जी काही बाल्कनी आहे त्यातील जी झाडं आहे ती देखील छान प्रकारे चमकतील.
सो मंडळी, ही होती अगदी काही खास Diwali Gardening Hacks, ज्यामुळे तुमची झाडं तर दिवाळीतही ताजीतवानी, सुंदर, निरोगी राहतील. दिवाळीमध्ये आपल्याला वेळ कमी असतो, कामं भरपूर असतात. अशा वेळेस मात्र आपलं झाडांवर दुर्लक्ष होत असतं, येणार जाणार असतात, पाहुणे मंडळी असतात. पण मात्र जर तुम्ही या अगदी साध्या सोप्या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या झाडांची काळजी घेतली तर अगदी मिनिटात हे काम होऊ शकतं. तुम्हाला यापैकी कोणता हॅक सर्वात जास्त आवडला ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर मात्र याला भरभरून लाईक करा. शिवाय त्यासोबतच हाईपचं बटन देखील प्रेस करायला विसरू नका. आणि हो मंडळी, हा व्हिडिओ मात्र तुमच्या गार्डनिंग फ्रेंड्स किंवा प्लांट लवर फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून यातील कुठला तरी हॅक मात्र त्यांना देखील उपयोगी ठरणार आहे. आणि हो, त्यासोबतच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच भन्नाट गार्डनिंग टिप्स आणि हॅक्स मी दर आठवड्याला तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग मंडळी, झाडांसोबत दिवाळी ही हिरवीगार आणि सुंदर अशी साजरी करूया. सुंदर अशा बाल्कनीत भरपूर अशी फोटो देखील काढा. आणि हो, अजूनही जर मला तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी फॉलो करून घ्या. तुमचे दिवाळीतील बाल्कनीचे फोटो देखील मला नक्की त्या ठिकाणी शेअर करा. At the rate simple gardening Marathi हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे. सो मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र happy Diwali and happy gardening. So stay tuned, take care and bye friend.